मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, विमान दुर्घटना झाली अहमदाबादमध्ये, गुजरात येथे आणि 274 व्यक्तींचा होरपळून मृत्यू झाला. आणि त्याच्यामध्ये एक मॅजिकल असं आहे की मॅजिक असं आहे की तिथं एवढं विमान कोसळलं, सगळा आगीचा डोम झाला, परंतु एक गीता पण सापडलेली आहे आणि दुसरी गोष्ट, एक माणूस व्यक्ती जिवंत राहिलेला आहे. मित्रांनो, हे चमत्कार म्हणावं लागेल निसर्गाचा, कारण एवढ्या उंचीवरनं विमान पडलं आणि क्रॅश झालं आणि आग लागली आणि ज्या इमारतीवर पडलं ते मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं, तिथले पण काही व्यक्ती एक्सपायर झालेत आणि नासधूस झालेले आहे. मित्रांनो, अद्याप नातेवाईकाच्या ताब्यात ते मृतदेह मिळाले नाही, त्याचं कारण ते होरपळल्यामुळे त्यांची ओळख पटत नाही आणि त्यांची DNA चाचणी करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो आहे. मित्रांनो, मला एक सांगायची की अगोदर ओळख होती, नंतर ओळख किती वेळामध्ये संपून गेली हे लक्षात घ्या. म्हणजे मानवी जीवन किती तात्पुरतं आहे, टेम्पररी आहे, परंतु जिम्मेदारी काही चुकत नाहीत. आता एवढे व्यक्ती गेले तर त्यांच्या प्रत्येकाच्यावर जी जिम्मेदारी होती ती जिम्मेदारी कोण पार पाडणार? मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न आहे की घटना तर अशा दुर्दैवी घडतात, ही वाईट घटना आहे, त्याच्यानंतरची परिस्थिती फार भीषण असते मित्रांनो. आणि ती भीषण परिस्थिती आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढण्यासाठी भारत सरकारची संस्था LIC of India पुढे येत आहे. मित्रांनो, LIC of India अशा संकटामध्ये तुम्हाला खूप मोठी मदत करत असते आणि ही मदत बचतीच्या माध्यमातून होते. सेव्हिंग अकाउंटमध्ये जसं पैसे ठेवतो तसंच आहे. इथं थोडे पैसे ठेवल्यानंतर जास्त लिहून दिले जातात आणि आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आता तो बंद होणार आहे, कारण आपल्याला आर्थिक प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. लवकर गेला तर कुटुंबाचं नुकसान आहे, जास्त दिवस जगला तर कसं जगणार हा मोठा प्रश्न आहे. कारण पैशाशिवाय माणूस जगू शकत नाही. पैसा एकमेव अशी वस्तू आहे की सगळ्या गोष्टीची ताकद आहे पैशामध्ये. आपण खरेदी करू शकतो, आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो, आपल्याला अन्न वस्त्र निवारा लागण्यासाठी पैशाची गरज आहे, कारण पैशाच्या माध्यमातून सगळ्या गरजाची तुम्हाला पूर्तता करता येते. त्याच्यासाठी पैशाचा करार करणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण पैसे लिमिटेड पिरियड आपण कमवत असतो आणि अनलिमिटेड गरजा असतात, अनलिमिटेड जिम्मेदारी असतात आणि त्या पार पाडण्यासाठी आपल्याला माहिती नाही. जसं विमान कोसळलं, भूकंप येतो, वादळ येतं, पुरामध्ये नुकसान होतं, अशा रोड ॲक्सिडंट, अशा अनेक घटना घडत असतात आणि ह्याच्यातनं एकमेव पैशाचं साधन म्हणजे LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी. मित्रांनो, अशी पॉलिसी पूर्वी नव्हती. लिमिटेड पिरियडचं बेनिफिट मिळायचं, परंतु मित्रांनो लिमिटेड पैसे भरायचे आणि अनलिमिटेड प्रॉफिट मिळणारा प्लॅन बंद होत आहे. 8% इंटरेस्ट रेट आहे. सेव्हिंग अकाउंटवर कुठलीही बँक किंवा पोस्ट आपल्याला 8% देत नाही, फक्त 4% व्याज आहे. इथं 8% इंटरेस्ट रेट आहे आणि आयुष्यभर पैसे आहेत. हा प्लॅन लवकर घ्या, हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण आहे की आयुष्यभर पैसे देणारं कुठल्याही संस्थेला परवडत नाही. Okay, thank you.